बायको, भूक लागलेली आहे मला, जेवायला वाट. चल, भूक लागली आहे, जेवायला वाट.
माय परत आलं बाई मूत डुसून, वैताग आणलाय नुसता, सारखं डुसून येतोय. मला जर आधी लग्नाआधी माहित असतं ना हे मूत पियतय तर मी ह्याच्या संग लग्नच केलं नसतं.
तुझ्या घरच्यांनी कुठे सांगितलं की तू रगत पितेस म्हणून? हं?
有人，
बरसात के मौसम में तन्हाई के आलम
तेरे जैसा यार कहा.
बाई किती वेळा सांगितलंय दारू पिऊ नका पिऊ नका, पण ऐकतच नाही. दिवसभर डुसून येते दारू.
भरी बरसात में पी लेने दो.
अगं वेडे, मी दिवसभर नाही, मी फक्त रात्री दारू पितो.
有人，
ओ ऐका ना, आज आहे ना आपल्या गल्लीत आहे ना स्पर्धा होती
कशाची?
भांडायची.
होय का? मग दुसरा नंबर कोणाचा आला?
आला तुम्ही? माझ्यासाठी एक कप चहा ठेवा. त्यानंतर आहे ना आपल्या शेजारची संगी ना, तिला दवाखान्यात न्यायचंय, तिचा नवरा आज घरी नाहीये.
मला बाय दारुड्या भेटलाय नवरा, मला दारुड्या भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या, लुगड फाटलंय ग.
हो काकू, तुमचे काका आहे ना तिथं दारू पिऊन पडल्यात.
मला बाय दारुड्या भेटलाय नवरा, मला दारुड्या भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग.
लय दारू डोसले दिसती, चल बरं दाखव मला. किती वेळा सांगितलं ते दारू डोसत नका जाऊ, ऐकतच नाही.
चोळी अंगात नाही माझ्या, लुगड फाटलंय ग.
मी कालच बातम्याला ऐकलं होतं त्या दारू पायी ना पंचवीस लोक मेले. तुम्हाला सांगितलं कळत ना, मरायचं काय एक दिवस.
अगं वेळे, जे दारू पिऊन मेलेत ना ते अख्खी दारू प्यायची कोरी. मी तसं नाही करत. मी ना मी त्याच्यात डबल पाणी टाकून पितो, डबल. त्याच्यामुळं मी अजून एकदा बी नाही मेलो.
प्या मग, मरा, मरा.
होय हो, त्या मोबाईल मध्ये डोकं घालण्यापेक्षा ती बाहेरची भांडी आणा आणि ती लावा ना. मला तेवढं तरी काम करू लागा की मला वैताग आलाय. सकाळ काम करते मी.
पळले गाडीसारखा गडी मी, मला काय बायकांची कामं सांगते काय तू? जा न तुझी इथून लाव.
आणा की हो भांडी, माझा जीव दमलाय. जा की भांडी आणा.
राहणे तुझी तू, मी नाही आणणार, पळ.
जा ना भांडी आणा.
पळ तुझी तू आण.
जा की भांडी आणा.
तुला काय मला मारते काही? हं? मला मारते, मला मारते का तू?
मी कुठं मारले? तुम्हीच मारले, तुम्हीच मारले.